नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आस्था प्रॉपर्टीमध्ये आपलं स्वागत आहे. हा आपला प्लॉट आहे शिरवळ पानसरे वस्ती, गट नंबर एकशे शहाऐंशी आणि एकशे ब्याण्णव, पानसरे वस्ती गावठाणा लगत प्लॉट आहे. कमर्शियल व रेसिडेन्शियल प्लॉट. आपण सुविधा देत आहोत लाईट, पाणी, कंपाऊंड, अंतर्गत रस्ते, ड्रेनेज लाईन. कमर्शियल आणि रेसिडेन्शियल असे मिळून चौदा प्लॉट आहेत. आणि तुम्ही बघू शकता आपली डेव्हलपमेंट चालू होती ती आता जवळजवळ पंच्याऐंशी टक्के पूर्ण झालेली आहे. हा लोणंद शिरवळ highway आहे. पंढरपूर फाट्यापासून एक किलोमीटर सव्वा किलोमीटरवर आपला प्लॉट आहे. हा लोणंद शिरवळ highway किंवा तुम्ही याला शिरवळ पंढरपूर highway म्हणू शकता. शिरवळ सातबाऱ्यामध्ये हा प्लॉट आहे, शिरवळ सातबारा. आणि आपण शिरवळ सातबाऱ्यामध्ये कमर्शियल प्लॉट म्हणजे राज्य महामार्ग पंढरपूर शिरवळ highway, पंढरपूर लोणंद highway या रोडला टच कमर्शियल प्लॉट फक्त बारा लाख रुपये गुंठ्याने देत आहोत. हे आपलं रोडचं काम चाललंय, चालू आहे. एक प्लॉट आहेत कमर्शियल, फायनल टचअप देण्याचं काम चालू आहे. पूर्ण प्लॉट डेव्हलपमेंट चालू आहे आणि पंच्याऐंशी टक्के डेव्हलपमेंट झालेली आहे. अशा प्लॉटच्या बाउंड्री फायनल आहेत. हे कमर्शियल प्लॉटच्या मागचे प्लॉट आहेत जे एक एक गुंठ्याचे आहेत आणि हे कमर्शियल प्लॉट आहेत. कमर्शियल प्लॉट घेण्याचे दोन फायदे आहेत, म्हणजे दोन रोड आहेत. एक फ्रंटला हायवेवरून रोड आहे आणि इंटरनल रोड इंटरनल रोड जो आहे त्याच्या बॅक साईड पण रोड आहे कमर्शियल प्लॉटला. पानसरे वस्तीच्या गावठाणाला लागून हा प्लॉट आहे. बॅक साईडचे प्लॉट सगळे एक एक गुंठ्याचे आहेत. लाईट, रस्ते, पाणी, ड्रेनेज लाईन या सगळ्या सुविधा इथे आहेत. तुम्ही बघू शकता.
मोजून कमर्शियल मधले दोन प्लॉट शिल्लक आहेत फक्त, सतराशे स्क्वेअर फीट आणि छत्तीसशे स्क्वेअर फीट. आणि रेसिडेन्शियल मधले सहा प्लॉट शिल्लक आहेत एक एक गुंठ्याचे. लोणंद शिरवळ highway, Lonand Pandharpur highway. Booking चालू आहे. आपल्याला येथील प्लॉट बुक करायचा असेल तर आस्था प्रॉपर्टीमध्ये आपण कॉन्टॅक्ट करू शकता. Nine five two seven two four zero five nine five, nine five two seven two four zero five nine five. लक्षात ठेवा, असे दोन गुंठे तीन गुंठे कमर्शियल प्लॉट भेटणं खूप अवघड असतं, पण आपण ते काढलेले आहेत, तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता. आत्ता नाही तर कधीच नाही. आस्था प्रॉपर्टी, लगेच राहायला या. इथं तुम्ही शेड करू शकता, घर बांधू शकता, घर बांधून लगेच चाळ काढून भाड्याने देऊ शकता. खूप सुंदर प्लॉट आहे, highway टच. हा छत्तीसशे स्क्वेअर फीटचा कॉर्नर प्लॉट आहे. ह्याला फ्रंट कडून पण रोड आहे आणि आतला इंटरनल रोड पूर्ण टच आहे याला. लक्षात ठेवा, आत्ता नाही तर कधीच नाही. आस्था प्रॉपर्टी, आमचं घर आमची माणसं. कॉन्टॅक्ट नंबर आहे nine five two seven two four zero five nine five. धन्यवाद.